मला बघताय त्या 300 रुपयाला प्राईज आहे त्यांची, कोणतीही घ्या 300 रुपयामध्ये मिळणार आहे. समोर या सगळ्या 200 रुपयाला मिळणार आहेत आपल्याला. कमळ पाहायला मिळतात, 100 रुपये जोडी मिळणार आहे. हा छोटावाला 300 रुपये, त्याच्या खाली आहे 400 रुपये. या इकडे बघू शकता आपल्याला वेगवेगळ्या कलरफुल अशा माळा पाहायला मिळतात. हा इकडे बघताय समोर डेकोरेशनचा पडदा आहे, 100 रुपये रेट आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहोत Crawford market ला आणि Crawford market च्या अपोजिटला lohar Chawl आहे. तिकडे आपल्याला सर्व लाइटिंग रिलेटेड सामान आणि डेकोरेशनचं सर्व साहित्य पाहायला मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपल्यासोबत आपल्या बघू शकता या साईडला गावची सगळी मंडळी आलेली आहेत. आणि इकडे मयुरेश आहे, त्याला तर तुम्ही ओळखतच असाल. तर चला आपण लाइटिंगच्या इकडे जाऊया आणि काय रेट वगैरे ते सर्व पाहूया. गर्दी बघू शकता किती, आज सुट्टीचा वार असल्यामुळे सर्वत्र गणपतीची शॉपिंगसाठी सर्वजण आलेले आहेत. आणि ह्या इकडे एक लाइटिंगचं दुकान दिसतोय, तर आपण इकडेच जाणार आहोत. वरती बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या जे लाइटिंग असतात ते आपल्याला पाहायला मिळतात. तर चला आतमध्ये जाऊया. इकडे समोर या नावाच्या नेमप्लेट बघता आपण, गणपती बाप्पा मोरया लिहिलेले आहेत, LED आहेत. आणि कोणती या 2000 रुपये प्राईज आहे याची. बघू शकता वेगवेगळ्या इकडे साईज आणि फॉन्टमध्ये लिहिलेले आहेत. दुकानामध्ये गर्दी बघू शकता किती आहे खरेदी करण्यासाठी.
1500 रुपये में 300
तर आता ती समोर जी आपल्याला एक लाइटिंग आहे ती बघणार आहोत आपण.
सोहेल भाई ये खाली करा लेना याद से आज। और इसके अंदर ना वो पीछे डब्बे रख के इसको माल पूरा सेटअप से जमा के देखता हूँ मैं।
समोर जो स्टार बघताय 1500 रुपयाला मिळणार आहे. मस्त लाईट आहे त्याच्यामध्ये.
अभी ये इधर ऐसा दिख रहा है, आप अंधेरे में देखोगे ना ये चीज तो समझ में आएगी आप।
आणि लाइटिंग बघू शकता एकदम कलरफुलमध्ये इकडे लाइटिंग आहेत सगळ्या.
इतनी बहुत लाइट में है अंदर जरा चालू करके दिखाओ तो भाई को जरा। 1700 रुपये को दे देता हूँ
समोर या छोट्या लाईट आहेत, 100-200 रुपयापासून सुरू होतात.
ये रखिए, लेके आओगे याद करोगे
आणि बघू शकता कसे कलर छान छान इकडे कलर पाहायला मिळतात.
भाई। 1700 बोल दो।
समोर जो आपल्या लाइटिंग जे बॉल आहेत ते 800 रुपयाला आहेत. आणि त्या साईडला ते एक छोटावाला 1200 आहे आणि एक तो मोठावाला 1600 रुपयाला आहे. आणि या साईडला सुद्धा लाइटिंग बघू शकता वेगवेगळ्या असं व्हरायटीमध्ये आहेत.
ये बघा, ये आहे,
इसका क्या रेट आहे ये फ्लावरवाला?
ये 300 के कोई भी लो।
300 रुपये या लाईटीत आहेत. बघू शकता असल्या वाटत आहेत. आणि रात्रीच्या तर अजून खुलून दिसतील यांचा उजेड.
बॉल दिखा ना।
समोरील लाईट बघताय 200 रुपयाला आहे. आणि ही फुलांची वाली आहे ती 400 रुपयाला आहे. आणि इकडे ही 500 रुपयामध्ये आहे, बघू शकता. अरे ये वाला कैसा है सामने वाले?
ये वाला 500, ये 400, ये 300, ये 200, ये 200।
बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला लाइटिंग पाहायला मिळतात. खूप साऱ्या व्हरायटी यांच्याकडे आहेत, बघू शकता. आता रेट वगैरे कसा आहे ते आपण विचारणार. तर या इकडे ही 100 रुपयाला ही छोटी लाईट आहे, 13 मीटर साईज आहे यांची. ही सुद्धा 100 रुपयामध्येच मिळणार आहेत. समोर हे बघू शकता मल्टी कलरचे बल्ब वगैरे आहेत. लाइटिंग 25 मीटर आपल्याला 300 रुपयाला मिळणार आहे. आणि त्याच्यातल्याच आपण एक मल्टी कलरवाली लाईट घेतलेली आहे, ती आता दाखवूया. बघू शकता आपण ही लाईट घेतलेली आहे, मल्टी कलरमध्ये बल्ब आहेत. टोटल 100 बल्ब आहे त्याच्यामध्ये. या साईडला रनिंग पट्टे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळी यांची प्राईस आहे. 25 मीटर रनिंग पट्टा आहे वरचा. हे 900 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे.
फोकस कैसे है वाला?
समोर हे फोकस बघताय पण हा 250 रुपयाला आहे आणि हा मोठावाला 450 रुपयाला आहे. पण तो वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला ते फोकस भेटू शकतो. सगळे ह्या वेलींचे हे सुद्धा चांगली वाटते, बघू शकता लाइटिंग पानांमध्ये अशी मध्ये मध्ये लाइटिंग दाखवलेली आहे. समोरही आपल्या LED बल्बची लाईन पट्टी पाहायला मिळते. 50 रुपये मीटरमध्ये आहे. टोटल 3 कलर याच्यामध्ये पाहायला मिळतात आपल्याला. आता आपण इकडे या गेट लाईटचं जो शॉप आहे तिकडे आलेलो आहोत. तर आता इकडे जी लाइटिंग वगैरे आहे त्या सर्व बघणार आहोत. खूप छान छान लाइटिंग इकडे पाहायला मिळतात, बघू शकता आपल्या समोर. त्या समोर त्या फुलांच्या वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहेत आणि कलर सुद्धा छान छान वाटतात. तर बघूया आतमध्ये. समोर ज्या फुलमाला बघताय त्या 300 रुपयाला प्राईस आहे त्यांची, कोणतीही घ्या 300 रुपयामध्ये मिळणार आहे. खूप छान वाटतात. तर हे जे छोटेवाले आहेत त्यांचा आपण रेट विचारूया. ही समोरवाली जे लाइटिंग बघताय आपण 400 रुपयामध्ये मिळणार आहे त्या. बघू शकता छान छान अशा कलरमध्ये आहेत. ही बटरफ्लायवाले, इथे ही ग्लासवाली लाईट आहे 400 रुपये. आणि ते वरती जे छोटेवाले ते 300 रुपयाला आहेत. समोर जे आता फोकस बघता आपण 700 रुपयाला मिळणार आहे फोकस. आणि जे खाली छोटेवाले आहेत ते 500 रुपयाला आहेत. हे वाले फोकस 500 रुपयाला आहेत. आणि जो मोठा फोकस आहे तो आपल्याला 1000 रुपयांपर्यंत येणार आहे. आता आपण इकडे या बाबूच्या शॉपच्या इकडे आलेलो आहोत आणि इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या युनिक अशा लाइटिंग वगैरे पाहायला मिळतात.
ये 400 रुपया 400।
400 रुपयाला ही आपल्याला स्टँड आहे हा एक प्रकारचा.
क्या यूट्यूब पे?
ये 12 से.
समोर ही थीम बघू शकता, पिंडीवरती पाणी पडतं असं दाखवत आहे.
हाँ, 15 से इधर या यूट्यूब में चला रहे.
1200 रुपयाची प्राइस सांगतोय. इसका क्या है?
12 से.
1200 रुपये सर्व है. और लाइटिंग का कितने रेट से शुरू है?
ये 3 से.
ही समोर लाइटिंग मध्ये 300 रुपयाला आहे. अरे ये आगे वाला, हा
कौन सा ये? ये 4 से.
हे बल्ब आपल्याला 400 रुपये मिळणार आहेत. लडी टाईपमध्ये आपल्याला लाइटिंग पाहायला मिळत आहे.
ये 550.
आणि हा समोर बघू शकता 550 रुपयाचा रेट आहे.
ये 2000 रुपया गणपति.
तर त्याच्याच मागे जी गणपतीची फ्रेम बघताय ती 2000 रुपये आहे. त्याच्यावरती ते धूप टाईपमध्ये दाखवतात ती थीम आहे
ये शंकर भगवान. ये 400 रुपया फुल.
आणि फुल ती 400 रुपयाला आहे.
ये दो भी 2000 है शंकर.
समोर या सगळ्या 200 रुपयाला मिळणार आहेत आपल्याला. 100 मीटरची ही साईजपर्यंत आहेत. तर लोहार चाळमध्ये आपण LED light बघून झालेले आहेत आणि आता इकडे आर्टिफिशियल फ्लॉवर वगैरे डेकोरेशन इतर सामान आहे ते सगळं आपण आता पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीलाच इकडे आपल्याला गणपती बाप्पाच्या कंठी पाहायला मिळतात. बघू शकता वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत.
राखी भी है,
120 रुपयापासून ते 150 रुपयांपर्यंत या कंठीचा रेट आहे. आणि इकडे सोबतच बघू शकता खाली राखीसुद्धा ठेवलेल्या आहेत आपल्याला, बघू शकता.
राखी 10-10 रुपये,
10 रुपयांपासून राखीचा रेट सुरू होतो आहे.
10 रुपये, 20 रुपये.
आणि या समोर इसका क्या रेट आहे? या समोर सुद्धा 10 रुपयाला राखी आहेत आपल्याला, बघू शकता. त्या साईडला इकडे आपल्याला पानांच्या वेलींचं डेकोरेशन्स वगैरे पाहायला मिळतं आहे. बघू शकता असं खाली सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची छोटी छोटी पानं दाखवलेली आहेत. 150 रुपयाचा रेट आहे. या साईडला बघू शकता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्यासाठी लागतात त्या लढ्या पाहायला मिळतात. बघू शकता गोल्ड कलरमध्ये, सिल्वर कलरमध्ये आहे, फुलांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. बघू शकता खूप छान छान असे इकडे लढी पाहायला मिळतात. सोबतच इकडे जे आरतीचं ताट वगैरे असतं ते सुद्धा पाहायला मिळतं, बघू शकता. हे मोठीवाली ताट आहे त्याचे 200 रुपये आणि छोटीवाली ती 100 रुपयाला येणार आहे आपल्याला. तर आपल्याला इकडे बघू शकता मोर पंख घेऊन एक दादा आहे, त्याला विचारूया आता कसं काय रेट आहे. भाई क्या रेट आहे?
50ला 4 आहेत. हे बघू शकता समोर मोरपंख आहेत. इकडे फोमवाला आहे, त्याला विचारूया रेट. समोर ही फोमची पट्टी बघताय, 6 फुटाची आहे, 50 रुपयाला येणार आहे. समोर इकडे आपल्याला ही सर्व वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडं वगैरे पाहायला मिळतात. बघू शकता खूप छान छान अशामध्ये पाहायला मिळतात. 250 रुपयाला एक मिळणार आहे आणि 450ला जोडी मिळणार आहे आपल्याला ही. इकडे गणपतीच्या टेबलवरती ठेवण्यासाठी जे चादर वगैरे असतात ते पाहायला मिळतात. 450 रुपये रेट आहे याचा. या साईडला इकडे बघू शकताय मोगऱ्याच्या फुलांच्या माळा आहेत, खूप छान वाटतात त्यासुद्धा. आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला माळा पाहायला मिळतात. समोर इकडे आपल्याला गणपतीचे पाट वगैरे पाहायला मिळतात, बघू शकता. हा छोटावाला 300 रुपये, त्याच्या खाली आहे 400 रुपये, 500 रुपये, असे प्राईज वाढत जाते जसे पाट मोठे मोठे घेत जाल त्यानुसार. पुढे इकडे बघू शकता आपल्याला दिवे वगैरे दाखवले आहेत, मेणबत्ती वगैरे अशा. हे क्या रेट आहे इसका?
इसका ये 200 रुपये का आएगा, ये 100 रुपये का आएगा बस.
हे छोटेवाले ते 100 रुपये आहेत आणि मोठेवाले 200 रुपये आहेत. और या इसका क्या रेट आहे?
इसका 150.
150 रुपयाला ते वेलींचे आपल्याला डेकोरेशन पाहायला मिळणार आहे. इकडे आपल्याला हे चौरंगावरती जो कपडा ठेवतो आपण ते पाहायला मिळतात. 100 रुपयापासून रेट सुरू होत आहे. मोठ्या साईजचा आपल्याला 250 ते 300 रुपयापर्यंत आहे. सोबतच इकडे आपल्याला गणपतीचे जे शेले असतात ते पाहायला मिळतात. 80 रुपयापासून या शेल्यांचा रेट सुरू होतो आहे. समोर आपल्याला इकडे ही रंगीबेरंगी फुलं पाहायला मिळतात. 200 रुपये रेट आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहायला मिळतात, बघू शकता.
नहीं, आवाज नहीं आ रहा है, नेटवर्क नहीं है.
200 रुपये फक्त ही प्राईज आहे याची. इकडे बघू शकता ही डेकोरेशनची बॅकग्राऊंडला जी जाळी असते 350 रुपयाला ही जाळी आहे. या इकडे बघू शकता रेडीमेड केलेले आपल्याला माळा पाहायला मिळतात, म्हणजे जे कमानी वगैरे असतात त्या टाईपमध्ये सगळ्या या. हे असे जे आपल्याला डेकोरेशनचा स्टँड केलेला असतो त्याला अशी लावू शकतो आपण.
तो 27 बोलतोय, किती बोल?
या दादाकडे इकडे आपल्याला डेकोरेशनचा पट्टा पाहायला मिळतोय. 600 रुपयाची प्राईज आहे. आणि हा बघू शकता, हा अशा प्रकारे आपण डेकोरेशन करू शकतो फोमवरती यूज करून. समोर इकडे आपल्याला हे कमळ पाहायला मिळतात. 100 रुपये जोडी मिळणार आहे छोट्या साईजमध्ये आणि मोठ्यामध्ये ही 200 रुपयाला जोडी आहे. समोर आता बघतोय आपण या वेगवेगळ्या कलरफुल अशा डेकोरेशनचं साहित्य आहे. 250 रुपये डझनपासून यांचा रेट सुरू आहे. आणि बघू शकता वेगवेगळे कलर आहेत.
समोरही बघता आपण फुलं पाहायला मिळतात आर्टिफिशियलवाली. 200पासून यांचा रेट सुरू आहे. आणि या ज्या छोटेवाले कमळ आहेत त्यांचे 300 रुपये रेट आहे. इकडे आपल्याला ही 50 रुपये डझन छोटे फुलं मिळणार आहेत आणि जे वरती पुढे आहेत ती 100 रुपये डझन आहेत. आणि या साईडला बघू शकता या कुंड्या आहेत, 1000 रुपये त्याचा रेट आहे या फ्लावर पॉटचा. खूप छान वाटतं ते फ्लावर पॉट. या इकडे बघू शकता आपल्याला वेगवेगळ्या कलरफुल अशा माळा पाहायला मिळतात, खूप सारे कलरमध्ये आहेत. इसका क्या रेट है?
100 का 1000 में 12.
1000 रुपयाला 12 मिळणार आहे त्या कलरमध्ये आपल्याला. या इकडे सुद्धा आपल्याला वेगवेगळे कलरचे माळा आणि फुलझाडे पाहायला मिळतात. बघू शकता समोर वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे आहेत, सूर्यफूल आहे, कस्टर वगैरे सर्व असे वेगवेगळे आहेत. इसका क्या रेट है?
500 का 5
550 का एक. सूर्यफूल हा 550 रुपयाला एक मिळणार आहे. और ये नीचेवाला आणि बाकी हे 100 रुपयापासून सुरू आहे त्यांचे रेट. खूप छान छान फुलं आपल्याला इकडे पाहायला मिळतात. भाई क्या रेट है इसका? कितने का? कितने का?
100 रुपए का 4 है,
100ला 4 आहेत. आणि ये छोटावाला
ये 100 का 10 है.
आणि हे 100 रुपयाला 10 मिळणार आहेत. बघू शकता घंटा टाईप आहे ते. हा इकडे बघताय समोर डेकोरेशनचा पडदा आहे, 100 रुपये रेट आहे. 100 रुपयामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कलर पाहायला मिळतील. बघू शकता खूप सारे कलर इकडे अवेलेबल आहेत आणि मल्टी कलरमध्ये सुद्धा इकडे आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो लोहार चाळमध्ये आपण आपल्या जी लाइटिंग आणि डेकोरेशन रिलेटेड सर्व साहित्य पाहून झालेलं आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर जवळचं आपल्याला प्लेस म्हणजे crawford market च्या अगदी समोरच आपल्याला लोहार चाळ आहे, तिकडे सर्व साहित्य पाहायला मिळते. खूप प्रकारचे इकडे व्हरायटीमध्ये आपल्याला डेकोरेशन सोबतच लाइटिंग वगैरे पाहायला मिळतात. तर हा व्हिडिओ आपण इथे एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.